खातेफोड करण्यासाठी किती स्टॅम्प ड्युटी लागते? नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. जेव्हा एखादी शेतजमीन मिळकतीची वाटणी करावी लागते, म्हणजे सातबाऱ्याच्या उतार्यावर असलेल्या अनेक लोकांच्या नावामध्ये सातबाऱ्याचे उतार्याचे विभाजन करून वेगवेगळे सातबारे उतारे तयार करावे लागतात. त्यासाठी महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम पंच्याऐंशी प्रमाणे वाटप करता येते. या वाटपासाठी जमिनीच्या उतार्यावरील सर्व सही हिस्सेदारांची सही व संमती आवश्यक असते. सर्व सही हिस्सेदारांनी सही व संमती दिल्यानंतर तसाच सर्वांच्या सही संमतीचा अर्ज व त्यासोबत सातबारे उतारे आणि वाटप कसे करायचे आहे याबाबतचा प्रस्ताव माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे सादर करावा लागतो. त्या अर्जाप्रमाणे अर्जातील सर्व लोकांची तसेच त्या जमिनीतील माननीय तहसीलदार साहेब हे रुजवात करतात व त्याप्रमाणे वाटपाचा आदेश करतात. त्या वाटपाच्या आदेशाप्रमाणे सातबारा उतार्याचे विभाजन होते व ज्यांना जो हिस्सा दिलेला आहे त्यांच्या हिस्स्याचे स्वतंत्र सातबारा उतारा तयार होतो. अशा प्रकारे गटफोड करण्यासाठी म्हणजेच खातेफोड करण्यासाठी प्रक्रिया आहे आणि ही गोष्ट करण्यासाठी कोणतीही स्टॅम्प ड्युटी द्यावी लागत नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.